माझी पहिली कविता आहे मानव बनला दानव. मानव बनला दानव. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. अरे माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. तोडून टाकली वृक्षवल्ली, तयार केली भूतांची गल्ली. अरे तोडून टाकली वृक्षवल्ली, तयार केली भूतांची गल्ली. गोरगरिबांना आश्वासन देतो हल्ली, आणि निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली. आणि निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली. पैशासाठी आज खेळला तू रक्ताचा सडा. अरे पैशासाठी आज खेळला तू रक्ताचा सडा. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. कोण हिंदू कोण मुस्लिम का केला भेदभाव. अरे कोण हिंदू कोण मुस्लिम का केला भेदभाव. धर्मापोटी तूच केला कुऱ्हाडीचा घाव. धर्मापोटी तूच केला कुऱ्हाडीचा घाव. चार चौघांना घेऊन संगे मांडतो जुगाराचा डाव. अरे चार चौघांना घेऊन संगे मांडतो जुगाराचा डाव. घालून पोशाख तू आणतोस मोठेपणाचा आव. अरे घालून पोशाख तू आणतो मोठेपणाचा आव. म्हणून म्हणतो आज तुला शिकवला पाहिजे धडा. म्हणून म्हणतो आज तुला शिकवला पाहिजे धडा. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा धडा. तोंडाने बोलतात राम अन बगलेत ठेवतात सुरा. तोंडाने बोलतात राम अन बगलेत ठेवतात सुरा. आईबापाला मारतो लाता अन वाचत बसतो गीता. आईबापाला मारितो लाता अन वाचत बसतो गीता. देवासमोर नको टेकवू दृष्ट मनाचा माथा. अरे देवासमोर नको टेकवू दृष्ट मनाचा माथा. म्हणून म्हणतो मानवा विचार कर थोडा. अरे म्हणून म्हणतो मानवा विचार कर थोडा. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा.
दिवसभर घालून चारा पाळतोस गाई, अरे दिवसभर घालून चारा पाळतोस गाई, रात्रीला मात्र घेऊन सुरा बनतोस कसाई, रात्रीला मात्र घेऊन सुरा बनतोस कसाई. आश्रमात पाठवलेस बाप अन आई, अरे आश्रमात पाठवलेस बाप अन आई, दानपेट्यात टाकून पैसा कमवतो पुण्याई, अरे दानपेट्यात टाकून पैसा कमवतो पुण्याई. रवींद्राचे बोल ऐकुनी अधर्म वागणे सोडा, अरे रवींद्राचे बोल ऐकुनी अधर्म वागणे सोडा, माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. कविता आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.